आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात वॉटर योगाचे आयोजन. आंतरराष्ट्रीय योग दिन दिनांक 21 जून रोजी साजरा करण्यात येत असतो. या पार्श्वभूमीवर धुळ्यातील डॉक्टर राजेश गिंदोडिया यांच्या वतीने शहरातील जिल्हा क्रीडा संकुलनातील जलतरण तलाव या ठिकाणी वॉटर योगाचे आयोजन करण्यात येत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त वॉटर योगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाण्यामध्ये विविध योगाचे प्रकार सादर करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हां, नमस्कार. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. आपण दरवर्षी इंटरनॅशनल योग डे जो आहे 21 दिवसाचा, त्याच्या एक दिवस आधी हा वॉटर योग डे साजरा करतो. तसं आपल्याकडे रोज सकाळी 6 ते 7 इथं वॉटर योगा सुरूच असतो. वॉटर योगाचे फायदे भरपूर दिसायला लागलेले आहेत. एक 2019पासून आपण वॉटर योगाची सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा रिसर्च आधीपासून सुरू होता, पण 2019मध्ये आपण एकदम फुल शेड्यूल तयार केला, त्याचा प्रोटोकॉल सुरू केला आणि आता खूप लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो आहे. म्हणून आपण रोज रेग्युलर वॉटर योगा घेतो आणि 21 जूनच्या निमित्ताने आपण 20 जूनला दरवर्षी गेल्या 4 वर्षापासून आपण वॉटर योगा साजरा करत असतो, वॉटर योगा डे साजरा करत असतो. यात बऱ्याच लोकांना, सगळ्या सिनियर सिटीजनना याचा खूप चांगला फायदा होत असतो. आज आपलं भाग्य चांगलं आहे की नलावडे सर, कापडणीस सर आपल्याबरोबर आहेत आणि याचाच खूप लोकांनी चांगला उपभोग घेत आहेत आणि यांनी सगळ्यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीनेच आपण वॉटर योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हा सकाळचा योग वर्ग पण आपला फ्री असतो. सकाळी 7:10 ते 8:10 मी लँड योगा आपल्या हॉस्पिटलमधून ऑनलाईन फ्री घेत असतो आणि इथे वॉटर योगा रेग्युलर घेत असतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.